ताई, काय नाव आपलं?
मोठ्याने मोठ्याने.
माझं नाव वनिता विकास वायकर.
रक्तदान करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात,
हो, रक्तदान करण्यासाठी मी इथे आलेले आहे आज सर्वजण. माझ्याकडून पहिलं प्रथम दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दादां दादांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सर्वांनी सर्वजण भरपूर इथं प्रतिसाद दिलेला आहे रक्तदान करण्यासाठी.
आता लाईन लागली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात,
भरपूर लाईन लागलेली इथे, भरपूर पाच वाजेपर्यंत चालू आहे, भरपूर लाईन आहे.
संध्याकाळ पाच वाजेपर्यंत चालणार आहे.
आणि विमा
काय हा उपक्रम जो भव्य रक्तदान शिबिर आहे, त्याच्यात विमा वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, काय वाटतं, योग्य आहे का हे?
शासकीय विमा, शासकीय विमा.
चांगलं आहे, छान आहे उलट, आणि उपक्रम छान राबवलेला आहे. आणि विमा पण स- प्र- प्रत्येकाचा विमा पण काढलेला आहे, दुसरीकडे कुठेच असं काही करते नाही. इथं दादांनी स- चांगल्यापैकी प्रतिसाद दिलेले, सम- सगळ्या महिलांनी पुरुषांनी प्रतिसाद दिला आणि चांगल्यापैकी उपक्रम राबवलेला आहे.
नाही मग दादांच्या पुढील वाटचालीस काय शुभेच्छा द्याल?
आमच्याकडून दादांच्या वाट पुढच्या वा- वाटचालीसाठी स- आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा.
काय दादा आमदार होतील का?
हो, शंभर टक्के होणार.
काय रक्तदान केलं कसं वाटतंय? स्मार्ट वॉच वगैरे घेतलंय तुम्ही, विमाचं पण हातात आहे, ओ पॉझिटिव्ह रक्तगट आहे, काय वाटतंय?
खूप छान वाटलं. रक्तदान करण्या का करायचं याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की माननीय माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा वाढदिवसानिमित्त हा उपक्रम चालू केलेला आहे. ते समाजासाठी खूप मेहनत घेत आहेत, तर आपणही काहीतरी त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असायला पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी पण आम्ही चाळकवाडी ग्रामस्थांनी ठरवलं आणि या ठिकाणी रक्तदान करण्याचं नियोजन केलं. आणि ला दादांनी जो या ठिकाणी जो कार्यक्रम ठेवला रक्तदान शिबिराचा, खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. वाढदिवसाच्या पण लाख लाख शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये दादा असंच कार्य करत असतात. त्यांनी एक सर्व सर्व बाजूनी तालुक्यामधून
असा विचार दृष्टिकोन आरोग्याच्या दृष्टिकोनातून, गरिबाच्या दृष्टिकोनातून असं कोण का करत नाही? आतापर्यंत असे का उपक्रम झाला नाही किंवा विमा का झाला नाही?
ते मुळात ते मुळातच जो विषय जो आहे समाजामध्ये त्याला फिरावं लागतं. जे दादांच्या निदर्शनात तालुक्यात आल्याच्या नंतर जे लक्षात आलं म्हणून दादा हे सगळ्या त्यांना जे उपक्रम सुचत आहेत त्याचा एकमेव कारण म्हणजे तालुक्यामध्ये नाळ जोडली गेलेली त्यांची.
आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून बऱ्याचशा लोकांना मदत देखील दादा मिळवून देत आहेत. सर्वात जास्त निधी हा जुन्नर तालुक्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या मार्फत येतोय.
याचं कारणच मेन कारण असं आहे की स्वतः दादा तालुक्यात फिरत असताना लोकांच्या काय गरजा आहे ते स्वतः दादा पाहत असतात. त्याच्यामुळे त्यांना जे समजतं आणि स्वतः दादा प्रयत्नशील असतात नेहमी प्रत्येक कुटुंबामध्ये जाणं, त्यांच्या भूमिका समजून घेणं, म्हणून ते ते सगळं करू शकतात दादा या ठिकाणी. असा तालुक्यामध्ये आमदार होणे नाही, त्याच्यामुळं दादांच्या बरोबर आम्ही सर्वजण आहोत.
आता या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे, लाईन लागली, लाईनीला जवळजवळ शंभर ते दीडशे लोक उभे आहेत.
कसं दिवसभर वातावरण कसं राहू शकतं?
या ठिकाणी आम्ही स्वतःहून पाहिलेलं आहे की स्वतः दादांनी कोणालाही फोन केला नाही, फक्त एक मेसेज गेला आणि एवढी जनता या ठिकाणी सकाळी आठ वाजल्यापासून कमीत कमी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होती. म्हणजे याचाच अर्थ दादांवर प्रेम करणारी सुद्धा जनता तेवढ्या प्रमाणामध्ये आहे.
आता जे वॉच दिले जाते, वॉच हे डिजिटल आहे का हे कसं ब्रँडेड कंपनीचं आहे का काय कसं पद्धतीचं आहे?
हे वॉच जे दिलंय ते खूप छान आहे आणि ब्रँडेड कंपनीचं आहे. ते साधा स्वतः दादांनी चॉईस करून या ठिकाणी ते जनतेला देण्याचं या माध्यमातून रक्तदान शिबिराच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय दादा आमदार होतील?
शंभर टक्के दादा आमदार होते आणि आम्ही त्याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत जनता सर्व.
काय दादा तुम्ही देखील रक्तदान केलंय, काय भावना व्यक्त कराल?
काय नाही, दादांच्या वाढदिवसानिमित्त मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजचं जे रक्तदान आहे ते असं रक्तदान होईल का आजपर्यंत न भूतो न भविष्य, काय रेकॉर्ड ब्रेक रक्तदान होणार आहे.
रक्तदानाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येतात, रक्तदान करतायत. लेडीजच्या प्रमाण देखील जास्त प्रमाणात आहे. आजपर्यंत असं कधी लेडीज देखील घराच्या बाहेर पडलेले नाही.
शंभर शंभर टक्केच. का तर तुम्हाला सांगतो, दादांवरची असणारी जे प्रेम किंवा असणारं जे भावना ह्या जनतेमध्ये बऱ्यापैकी रुजलेली आहे आणि त्याचाच हा एक पोचपावती म्हटलं तरी काय हरकत नाही. एवढ्या संख्येने जे लोक रक्तदानासाठी येतात, लेडीज म्हणा किंवा जेंट्स म्हणा, काय त्याचं कारणच हे.
काय रक्तदानचं जो उपक्रम राबवला शरददादांच्या वाढदिवसानिमित्त, काय वाटतं?
आज या शरददादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे काही हे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाच्या प्रांगणामध्ये भव्य रक्तदान शिबिर जे चालू आहे ते अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये तुम्हाला दिसतंय. एक चांगल्या पद्धतीचं रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. शरददादांचं काम नेहमी वाखाणण्याजोगं आहे. इथून पाठीमागच्या काळात भरपूर अशी कामं शरददादांनी केली, समाजासाठी केली, समाजा हिताची केली आणि इथून पुढच्या काळातही ती करावी म्हणून आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांकडनं शरददादा सोनवणे यांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे रक्तदान शिबिर कुठल्या भेटवस्तूसाठी नाही तर एक चांगल्या अशा मोठ्या उपक्रमासाठी त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि या निमित्तानं शरददादांना खूप उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देत असताना मनस्वी खूप मोठा आनंद होत आहे.
काय पुढील वाटचालीस काय शुभेच्छा द्या?
शरददादांनी भविष्य जसं इथून पाठीमागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये एक चांगलं काम तालुक्यासाठी केलं, तसंच इथून पुढच्या पाच वर्षाच्या काळातही दादांना एक चांगली संधी त्या ठिकाणी तालुका देईल आणि त्यातून पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी शरददादांना येणारच आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
असेल ना? हा, ते मॅडम तुमच्या सोबत ठेवा, म्हणजे मग ते आले का त्यांची पॉलिसी झाली का मग त्यांना द्या.
Seven nine eight four one five seven.
काय रक्तदान दिलंय, नेमकी काय वाटते भावना?
काय त्रास नाही, काय नाही, मस्त वाटतंय ते रक्तदान केल्यावर.
आता शरददादांचा आज वाढदिवसानिमित्त तुम्ही रक्तदान केलंय, विमा भेटतोय, काय नेमकी शरददादाला काय शुभेच्छा द्याल?
झालंय.
वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्याल?
वाढदिवसाचं आपण तर चांगलं, आपण त्यांना चांगल्या हा पुढच्या त्यांच्यासाठी चांगलं देतो बा.
आयु आरोग्य. काय शरददादा आमदार होतील का?
हो ते.
शंभर टक्के होतील.
त्यांना
काय दादा, अं, रक्तदान केलंय, काय वाटतं?
एकदम फ्रेश वाटते.
फ्रेश वाटतं. आता विमा देखील भेटतोय. शरददादांचा हा उपक्रम वाढदिवसाच्या निमित्त कसं वाटतं?
दादांना वाढदिवसाच्या आमच्याकडून भरभरून शुभेच्छा. दादांचं इथून पुढचं आयुष्य सुख समाधान आणि समृद्धीचं जावो, त्यांच्या हातून जनतेची सेवा घडवो, एवढीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
काही लोक वाढदिवसाला मोठमोठा खर्च करतात, काही लोक वेगवेगळे प्रकारात अं, नको त्या गोष्टीत खर्च करतात. यांनी हा उपक्रम राबवलाय, रक्तदानाचं हे मोठं भवितव्य दृष्टिकोनाचा विचार केलाय, कसं काय वाटतं याच्यात?
आम्ही दादांना बऱ्याच वर्षापासून ओळखतो आणि जवळून ओळखतो. तर दादांचं कार्य, दादांचं सामाजिक कार्य, का दादांनी आतापर्यंत सामुदायिक पद्धतीने केलेली लग्न ती कायम लोकांच्या स्मरणात राहील, एवढं फक्त या ठिकाणी सांगतो. आणि दादा एक सर्वसामान्यांसाठी काम करणारी व्यक्ती, त्यामुळे जुन्नर तालुक्याचा भावी आमदार म्हणून संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
म्हणजे आमदारकीच्या दृष्टिकोनातून आज अं, जे वातावरण चाललंय, काय दा- अं, शरददादा पॉझिटिव्ह वाटतात?
नाही, आमदार होणार दादा असणार.
विजय होतील.
नक्की.